Dharmasathi Live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
व्यासपीठावर माझ्यासोबत शिक्षण प्रसारक मंडळाचे माझे ज्येष्ठ सहकारी छापेकर सर, लुंकडजी, अभिजित देशपांडे आणि अत्रे प्रतिष्ठानचे आमचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट माथुर वैश्य सर हे आता बसलेले आहेत. आमचे बाबा म्हणजे कैलासवासी अच्युतराव अत्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या जन्मदिनी म्हणजे 29 जूनला दरवर्षी गेली 10 वर्ष झाले दरवर्षी आपण या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने कुठला ना कुठला कार्यक्रम करत असतो. आपल्या मंडळींना आठवत असेल की बरोबर एक वर्षापूर्वी याच दिवशी म्हणजे 29 जून 2024ला याच सभागृहामध्ये आपण नवीन फौजदारी कायदे या विषयावरती एक चर्चासत्र ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये चार वकील मोठ्या प्रमाणावरती ज्यांचं नाव आहे अशांना आपण बोलवलेलं होतं. याच पद्धतीने यावर्षी एक संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आपण करणार आहोत. तुम्हा मंडळींना आवर्जून यावर्षी बोलवण्याचं कारण असं की गेल्या वर्षीपर्यंत साधारणपणे व्याख्यान किंवा परिसंवाद या स्वरूपामध्ये आपण कार्यक्रम फक्त घेत होतो अत्रे प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्यातर्फे. यावर्षी थोडा त्याच्यामध्ये बदल असा केलेला आहे की बाबांना जाऊन आता 10 वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे त्यांच्या जयंती दिनी आपण आता यावर्षीपासून एक नवा उपक्रम हाती घेतलेला आहे, ज्याची अनाऊन्समेंट आपल्याला आठवत असेल तर मी गेल्या वर्षीच केलेली होती, एक वर्षापूर्वी केलेली होती, की बाबांच्या स्मृतिप्रित्यर्थ कायदा क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या, नाव चांगलं कमवणाऱ्या अशा एखाद्या व्यक्तीला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक पुरस्कार आमचा देण्याचा विचार आहे. त्या अनुषंगाने त्यानुसार आपण या वर्षीपासून हा पुरस्कार सुरू केला आहे. आपण मंडळींनी जर बघितलं तर हे स्मृतिचिन्ह आपण त्यांच्यासाठी तयार केलेलं आहे आणि तिथे खाली चांदीचा शिक्का ठेवलेला आहे, तोही त्या पुरस्काराचाच एक भाग आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की ज्या दोन क्षेत्रामध्ये बाबांचं कार्य जास्त होतं, एक म्हणजे कायदा, विधी आणि न्यायक्षेत्र हे तर झालंच, अत्रे वकील म्हणूनच ते ओळखले जात होते, आणि दुसरी गोष्ट शिक्षण प्रसारक मंडळ जिथे आपण बसलेलो आहोत, तर शिक्षण प्रसारक मंडळाचे ते जवळजवळ 20-22 वर्ष कार्याध्यक्ष होते आणि शिक्षण प्रसारक मंडळाचं जी काही भरभराट झाली त्याला मोठ्या प्रमाणामध्ये ते स्वतः त्यांचं त्याच्यामध्ये योगदान होतं. म्हणजे ज्या हॉलमध्ये या क्षणाला आपण बसलेलो आहोत हा गंधे हॉल शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून जो उभा राहिला त्याच्यातही बाबांचे प्रयत्न सगळ्यात जास्त होते. माझ्यापेक्षा छापेकर सर आणि लुंकडजींना माहिती, कारण मी त्यावेळेला नव्हतो शिप्रमंडळात, पण ते पहिल्यापासून आहेत. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण असं ठरवलं आहे की एका वर्षी एकाच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला हा पुरस्कार द्यायचा, जेणेकरून पुरस्काराची एक किंमत राहिली पाहिजे. म्हणजे एकाच वेळेला 15-15, 20-20 जणांना असा काही आपण तो तसा देणार नाही. संपूर्ण वर्षात बाबांच्या नावाने एकाच व्यक्तीला पुरस्कार दिला जाईल आणि तो सुद्धा एका वर्षी विधी आणि न्याय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला, तर त्याच्या पुढच्या वर्षी शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीला. म्हणजे आता आपण 2025मध्ये आहोत. 2025मध्ये विधी आणि न्याय क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाला हा पुरस्कार आपण देणार, 26मध्ये शिक्षण क्षेत्रातल्याला देणार, 27मध्ये पुन्हा विधी आणि न्याय क्षेत्रातल्याला, अशा पद्धतीने हा पुरस्कार आपण बाबांच्या नावाने देणार आहोत. त्या त्या क्षेत्रामध्ये ज्यांनी अग्रगण्य काम केलेलं आहे अशी ही व्यक्ती आपण त्याच्यासाठी निवडणार आहोत. हे लक्षात घेऊन या पुरस्काराचं नाव आम्ही सगळ्यांनी मिळून अग्रणी पुरस्कार असं निश्चित केलेलं आहे, जे त्याच्यावरती लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे जो पुरस्कार दिला जाईल तो गुरुवर्य ॲड अ. वा. अत्रे प्रतिष्ठान यांच्याकडून अग्रणी पुरस्कार असा तो आपण देणार आहोत. की हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात वकिली करणारे जे मोठे वकील आहेत त्यांची नावं अशीही सगळ्यांना माहिती होऊन जात असतात, त्यांना कीर्ती लवकर मिळते, नाव लवकर मिळतं, ॲक्नॉलेजमेंट लवकर मिळते. पण ट्रायल कोर्ट हे ज्या सगळ्याचा जो पाया असतो त्या पायाभूत ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तीला मात्र अशा एवढ्या प्रमाणामध्ये मान्यता कधी मिळत नाही किंवा.